महाराणा प्रताप सेवा संस्थेच्या वतीने महाराणा प्रताप यांची चारशे चौऱ्याऐंशीवी जयंती उत्सवात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे भद्रकाली पिंपळ चौक येथे महाराणा प्रताप सेवा संस्था NASHIK व भारतीय जनता पार्टी माजी शहर उपाध्यक्ष बबलू सिंह परदेसी यांच्या वतीने महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पिंपळ चौकात महाराणा प्रताप यांचा भव्य पुतळा उभारून सर्व उपस्थित समाज बांधवांच्या वतीने महाराणा प्रताप यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून लाडू मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी गजराज दैवतपाल उत्सव समिती अध्यक्ष युवराज राजपूत, अध्यक्ष NASHIK महानगर यांच्यासह ज्ञानदास महाराज, करणसिंग बावरी, शिवाजीराव करवाल, कुमावत समाज अध्यक्ष सिद्धार्थ पनीर, सचिन परदेसी, विशाल कुमावत, शैलेश राजपूत, निलेश थोरे, सुनील मोरे, पवन खंडारे, योगेश कुमावत, मनसेचे अंकुश पवार, विजेंद्र टिळे, राजेंद्र बागुल, मिथुन परदेसी, संतोष विश्वकर्मा, घनश्याम परदेसी, सचिन मोरे, नितीन येवले यांच्यासह समस्त राजपूत समाज व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्येष्ठ शुद्ध तृतीया
हो चालेल.
तिथीनुसार महाराणा प्रताप सिंह यांचा हा जन्मदिन. महाराणा प्रताप सिंह यांचा जन्म म्हणजे हा सूर्यपुत्रच. त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बहुजनांचं नेतृत्व केलं. हा देशातला पहिला असा राजा होता की ज्यांनी केवळ राजवंशातील लोकांना पद दिले तसं नव्हे, प्रत्येक जाती जमातीमध्ये ज्यांच्यामध्ये अंगभूत गुण आहे अशा जातीतील लोकांना त्यांनी मोठमोठी, म्हणून महाराणा प्रताप हे खरोखर पहिले रयतेचे राज्य. बऱ्याच लोकांना महाराणा प्रताप फक्त हळदी घाटी या युद्धापुरताच मर्यादित आहेत, परंतु महाराणा प्रताप यांचं कृषी क्षेत्रातलं कार्य सुद्धा फार मोठं होतं. कृषी विज्ञान केंद्राचे ते पहिले प्रणेते, म्हणून महाराणा प्रतापांचा इतिहास हा फार मोठा आहे. आणि महाराणा प्रतापांनी ज्या काही हळदी घाटीच्या पलीकडचे महाराणा प्रताप हे समजून घेणं फार आवश्यक आहे. मी आज वेळेच्या अभावी हे बोलत नाही, परंतु याच्यावर मी आज एक लेख लिहिलेला आहे, तो अत्यंत परिपूर्ण आहे. तो मी बबलू भाऊंकडे सुपूर्द करेल. आणि आज मला जे काही बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. नमस्कार.
आज महाराणा प्रताप जयंती, खरंच हा आजचा शौर्य दिन, हा प्रेरणा दिवस समस्त भारतीयांच्या मनामनामध्ये, अंगामध्ये, रोमामध्ये एक अंगार फुलवण्याचं काम महाराणा प्रतापांच्या शौर्यानं केलं. ते संपूर्ण भारतीय भूमी विसरू शकत नाही. आणि म्हणूनच ज्या ज्या वेळेस मुघलांनी आक्रमण केलं त्या त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, हे त्यांच्याशी लढले, ते वाकले नाही, ते कधी झुकले नाही, ते कधी मिंदे झाले नाही. आणि त्यांनी देशाला दाखवून दिला की पराक्रम आणि आपल्या शौर्यानं आपला स्वाभिमान जागवला पाहिजे, जगला पाहिजे आणि माझ्या भारत मातेच्या विश्वासार्हतेला कधी तडा गेला नाही पाहिजे. माझ्या भारत भूमीतला हा प्रत्येक भारतीय हा स्वातंत्र्य प्रेमाचा भुकेला आहे आणि तो स्वातंत्र्य भूमीशी आपला स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी नेहमीच संघर्ष करेल. ही भूमिका महाराणा प्रतापांनी सर्व बहुजन समाजाला एकत्र करून मुघलाशी आक्रमण करून अकबराला थेट आव्हान दिलं, त्यांनी मांडी मांडलिकत्व पत्करलं नाही. आणि म्हणून महाराणा प्रतापांचा विचार, त्यांचा आचार, त्यांचा शौर्य आजही अबाधित आहे. आजही या भारतभूमीमध्ये आपलं स्वातंत्र्य, आपली समता, आपलं बंधुत्व, आपलं हिंदुत्व, हिंदुत्व म्हणजे काय तर सर्व समाजाला, सर्व धर्मांना एकत्र एक जीव करण्याचं सामर्थ्य ज्या धर्मामध्ये आहे, जो विचार आहे तो म्हणजे हिंदू संस्कृती आहे. आणि ती महाराणा प्रतापांनी जागवली, जोपासली आणि ती आजही आम्हाला अव्यक्तपणे जागवायची आहे. आणि म्हणून महाराणा प्रतापांचं पुण्यस्मरण करणं हे अतिशय योग्य आहे आणि जरुरीचं आहे. आणि म्हणून आज आमच्या प्रत्येक भारतीयांचं स्फुल्लिंग असलेल्या या महाराणांच्या आज जीवनाला आणि महाराणांच्या प्रतिमेला आज आम्ही वंदन करतो, नमन करतो आणि त्यांच्या विचारांचा जोगवा असाच हा भारतीय सतत सातत्याने जपत राहील आणि हा स्वातंत्र्याच्या विचारांचा हा लढा अव्याहतपणे तेवत ठेवेल या शंका नाही. आणि एवढं बोलून मी त्यांना विनम्र असा प्रार्थना करून आज मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय महाराणा. मी.